नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण टेंभुर्णी या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर आत्ता शिवसेनेची जी बैठक आहे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ती आता बैठक पार पडलेली आहे. तालुक्यातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले होते. आपल्यासोबत शिवसेनेचे संजय बाबा कोकाटे असणार आहेत. त्यांच्याकडनं आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीबाबत आज काय नेमकं ध्येय आणि धोरण ठरवलं आहे त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. बाबा, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये.
नमस्कार. आज प्राथमिक चर्चा आम्ही 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीच्या दृष्टीने केली. मोडलिंब पंचायत समिती आणि जिल्हा परिषद वगळता 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समितीमध्ये आमच्याकडे मागणी आज पूर्णपणे आलेली आहे आणि सक्षम उमेदवार आहेत. पालकमंत्री आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार यांच्याबरोबर आमची एक 10 दिवसापूर्वी बैठक झालेली होती. पालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन जर सन्मानजनक जागा शिवसेनेला दिल्या तर आम्ही महायुतीतनं लढू, अन्यथा आम्ही स्वबळावर लढू असा आमचा निर्णय झालेला आहे.
कुर्डवाडीचा नगरपालिकेचा विषय या ठिकाणी मुद्दाम घेतोय की त्या ठिकाणी एक राज्यभरातली युती, एक वेगळी चर्चेतली युती त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. तसं काय वेगळे राजकारण समजा भाजपबरोबर जर नाही समीकरण जुळलं तर वेगळे काय दिशा किंवा वेगळ्या पक्षाशी युती करून निवडणुका लढवण्याचे काय तसे चिन्ह आहेत का?
सुरुवातीला तर आमची भूमिका महायुतीबरोबर आहे, पण जी कुर्डवाडीमध्ये युती झाली होती त्याच्यापेक्षा एक वेगळा प्रकार आता आपल्याला दिसतोय की दोन्ही राष्ट्रवादी बहुतेक ठिकाणी एकत्र लढतायत.
एकत्र येण्याचे. हां.
त्यामुळं आता उद्या या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीची भूमिका काय आहे ती काय आज सांगता येत नाही. परंतु त्या ठिकाणी कुर्डवाडीमध्ये समविचारी या नावाखाली की जे खासदारकीला आणि आमदारकीला एका स्टेजवरती होते परंतु विविध पक्षात गेले, त्यांनी एकत्र येऊन आघाडी केलेली होती. त्याचा अनुभव फारसा चांगला नाही. त्यामुळं आता उद्या काय होते बघू.
तर झालेल्या किंवा होत असलेल्या महानगरपालिका नगरपालिका निवडणुकीमध्ये अनेक पक्षात इन्कमिंग आउटगोईंग सुद्धा झालं. तसं आता आपल्या बाकीच्या नगरपालिकेचा रिझल्ट पाहता, शिवसेनेचं मिळालेलं वर्चस्व किंवा यश पाहता आपल्या पक्षाकडे तसं काय आता इन्कमिंग सध्या तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून वाढतंय का, असे काय आहेत का?
सगळे इच्छुक असे कशी युती कुणाबरोबर होती, कुठली जागा कुणाकडे जाती म्हणून वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये काही व्हेकन्सी या तालुक्यामध्ये तरी सध्या नाहीच. आणि राष्ट्रवादीची परिस्थिती बघता जर कोणाला पक्षांतर करायचं असेल तर त्यांना shivsena एकनाथ शिंदेशिवाय पर्याय नाही हे सिद्ध झालंय. आणि आमचे नेते एकनाथभाई यांचं जनमानसातलं स्थान बघता भविष्य हे shivsena Eknath Shinde साहेबांनाच आहे. त्यामुळं अनेक लोक पक्षात येतील, आम्ही पारखून घेऊ एवढंच सांगतो.
आता madha तालुक्यातल्या या आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आता सगळी काही सूत्र तुमच्यापासून हलणार आहेत, पण सगळ्यांचं उमेदवारीचं फायनल करत असताना तुम्ही कुठून काय इच्छुक आहात का नाही, कशी आहे तुमची रणनीती?
मी बेंबळे पंचायत समितीची निवडणूक लढवणार आहे.
बर.
आणि पक्षाकडे तसे मी मागणी पण केली की पंचायत समितीची निवडणूक लढवू. आपलं तालुक्यातलं जे प्रशासन पंचायत समितीतलं बिघडलंय ते नीट करण्याचा प्रयत्न करू. जिल्ह्यात जाऊन काय करायचं आपल्याला?
बरं, आता शेवटचं आणि परत एकदा रिपिटेशन ह्यासाठी पाहिजे की आता shivsena यावेळेस कुठल्या कुठल्या गटातून निवडणूक लढवणारच आहे, न जर युती नाही झाली तर?
सगळ्याच पैकी 21च्या 21. मार्केट कमिटी मी एकट्याने लढवली. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला अडचण काय आहे? लोक शिंदे सेना, भारतीय shivsena शिंदे गट किंवा भारतीय जनता पार्टीकड इच्छुक सगळ्या महाराष्ट्रभर जास्त आहे, ते तुम्हाला लक्षात येत नाही. त्यामुळे आम्ही सगळे 21च्या 21 जागा लढवणार. आणि 21 जागा जर आम्हाला उभा करणं नाही झालं तर आम्ही राजकारण सोडून घरी बसलेलं बरं ना. 21 21 जागा लढवणार आम्ही.
तर सध्या तर 21च्या 21 जागा लढवणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी शिवसेनेचे संजय बाबा कोकाटे यांनी दिलेले आहेत. जर भाजपानं आणि पालकमंत्र्यांनी खास करून जर सन्मानजनक जागा दिल्या तर निश्चितपणानं आम्ही युती करू, अन्यथा आम्ही स्वबळावर लढू, असं देखील ते सांगतायत. सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, टेंभुर्णी.